नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता हा व्हिडिओ प्रत्येक वाहन मालकाने पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. आता RTOवाल्यांचं भांडच फुटलेलं आहे. विरार RTOला काही गुरु लोकांनी संप केला होता. त्यात एक महत्त्वाचा प्रश्न असा होता की ज्याला आपण RTOच्या भाषेत TO बोलतो, TO, आणि मग ते त्याला लोक बी बोलतात, गुरु लोक बी बोलतात TO TO TO. आता नेमकं TO म्हणजे काय? TO म्हणजे ट्रान्सफर वाहन करायचं. आता ह्याच्यात ऑनलाईनच्यामुळं घोटाळा असा झालेला होता आणि तो आधी घोटाळा चालू आहे आणि ते अधिकारीच्या लक्षात आलं की समजा जर आपली इथं गाडी एखादी असेल, समजा मुंबईत आहे, विरारला आहे आणि तुम्ही गाडी दुसऱ्या ठिकाणी चेंज ऑफ ॲड्रेस करत असशीला, चेंज ऑफ ॲड्रेस म्हणजे त्याच व्यक्तीच्या नावानं गाडी जर तुम्ही कोल्हापूर सोलापूर जर करत असशीला तर त्यांना चेंज ऑफ ॲड्रेस हे सहज RTO अधिकारी त्यांना देतात. म्हणजे त्याच व्यक्तीच्या नावावरती गाडी असते. पण त्यावेळेला काय पाहिलं जातं तर त्याचं आधार कार्ड तिथलं पाहिलं जातं, लाईट बिल वगैरे पाहिलं जातं आणि बाकीची सगळी कागदपत्राची पूर्तता झाली की चेंज ऑफ ॲड्रेसची परवानगी देतात ते. म्हणजे गाडी त्याच माणसाच्या नावावरती राहते. ह्या महाराष्ट्रात कुठल्याही RTOमध्ये तशी करता येते, होत असतात. आणि आता रिक्षांचंसुद्धा स्थलांतरित रिक्षा होतात, त्याच्यामुळं त्यांचा परवानासुद्धा समजा मुंबईतला आहे, त्याला कुठं विरारला करायचा आहे किंवा ठाण्याला करायचा आहे, कल्याणला करायचा आहे किंवा कोल्हापूर साताऱ्याला करायचं आहे, तर ते चेंज ऑफ ॲड्रेस म्हणजे ते वाहन आहे ते त्या व्यक्तीच्याच नावावरती राहते. पण इथं घोटाळा असा चाललेला होता की समजा मुंबईतली गाडी किंवा कुठलीही गाडी, समजा विरारची गाडी किंवा ठाण्यातली गाडी, एखादं वाहन तुम्ही टेम्पो वगैरे जर घेतला आणि तुम्ही विकलायसा दुसऱ्याला, तुमचा तो चेंज ऑफ ॲड्रेसमध्ये येत नाही. मग बऱ्याचशाच लोकांनी ऑनलाईननं ह्या गाड्या समजा कोल्हापूरला, पुण्याला ह्या असा घोटाळा केलेला आहे, ऑनलाईननं ट्रान्सफर केलेले आहेत. हे RTO अधिकाऱ्यांना करता येतं आहे का? असं बिलकुल करता येत नाही. हेही तितकंच खरं आहे. त्याच्यासाठी RTOवरून इथून तुम्हाला NOC घ्यावी लागेल. म्हणजे त्या माणसाच्या नावानं जर तुम्ही गाडी विकली, समजा एखादी विरारची गाडी आहे आणि ती गाडी जर त्या विकली विरारच्या व्यक्तीनं कोल्हापूरच्या व्यक्तीला किंवा कराडच्या किंवा नागपूरच्या व्यक्तीला, तर त्याच्या नावे विरार RTOनी NOC द्यावी लागेल. म्हणजे इथं त्याचं सगळं गाडीचं रेकॉर्ड चेक करावं लागेल, त्याच्यावर कुठला गुन्हा आहे का बघावा लागेल, NCRF report वगैरे हे असतात, ऑनलाईन रिपोर्ट मिळतात, ते रिपोर्ट सगळे बघून गाडीवरती कुठला गुन्हा नाही तर त्या दुसऱ्याच्या नावानं म्हणजे कोल्हापूरच्या व्यक्तीच्या नावानं त्याची कागदपत्र घेऊन कोल्हापूर RTOसाठी त्याला NOC द्यावी लागेल आणि मग त्यानं ती NOC त्या कोल्हापूर RTOमध्ये किंवा सांगली RTOमध्ये त्याला ज्या गावात ती गाडी रजिस्ट्रेशन करायची आहे तिथं त्याला संपूर्ण फी वगैरे भरून त्या कार्यालयाला स्वतः त्याला पेपर जमा करावे लागतात आणि तिथं त्या वाहनाची नोंदणी होते. आणि हेच नेमकं कारण ह्या गुरु लोकांना नडलेलं आहे. आता अधिकाऱ्यांच्या लक्षात आलेलं आहे की चेंज ऑफ ॲड्रेस आणि TO म्हणजे दुसऱ्याच्या नावावरती समजा गाडी घेतलेली आहे, पण चेंज ऑफ ॲड्रेसला एक व्यक्ती एका ठिकाणावरून महाराष्ट्रात कुठेही राहत असेल तर त्याला चेंज ऑफ ॲड्रेस हा करता येतो आणि त्याच्यासाठी सुद्धा ते जे NOC देतात. आता NOC म्हणजे त्यांना काय 28 नंबर वगैरे काय लागत नाही, पण त्याला <coughs> आता समजा मुंबईची रिक्षा चेंज ऑफ ॲड्रेस विरारला करायची म्हणलं तर विरार RTOला <coughs> त्याची सर्व कागदपत्र जमा करावी लागतात, तिथं फी भरावी लागते आणि तिथं गाडीची रजिस्ट्रेशन होते. नंबर वाहनाचा तोच राहतो. तसं जर ते ट्रान्सफर गाडी दुसऱ्याच्या नावावरती मुंबईतली गाडी एखाद्या व्यक्तीनं घेतली तर इथले RTO त्याला NOC घेऊन त्या व्यक्तीनं आपली कागदपत्र तो ज्या एरियात राहतो त्या RTOला तिथं जमा करावी लागून तिथं रजिस्ट्रेशन करावी लागते, फी भरावी लागते, नंबर गाडीचा तोच राहतो. तर हा एक मोठा घोटाळा होता आणि विरार RTO समोर जे काय गुरुनी लपडा केलेला होता आणि ह्याच्यातून हे एक लफडं हे बाहेर पडलेलं आहे. आता अधिकाऱ्यांच्या लक्षात आलेलं आहे की हे ऑनलाईनच एका ठिकाणावरून कोल्हापूरचा चेंज ऑफ ॲड्रेस करतात, म्हणजे त्या ऑथॉरिटीनं, कोल्हापूर ऑथॉरिटीनं त्या व्यक्तीचं व्हेरिफिकेशन केलं पाहिजे, ती व्यक्ती तिथला आहे का खोटं पेपर आहेत, हा ह्याच्यातला फरक आहे. आणि ह्यालाच ते TO म्हणतात, ट्रान्सफर वाहन करायचं एकाच्या नावावरून दुसऱ्याच्या नावावरती, एकाच्या नावावरून दुसऱ्याच्या नावावरती, तर त्याला ती NOC वगैरे RTOकडं घ्यावी लागते. हे अधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यामुळं, फरक लक्षात आल्यामुळं चेंज ऑफ ॲड्रेस व्यक्ती तीच असते, फक्त स्थलांतरित होते, त्याच्यामुळं त्याचा काहीच प्रश्न येत नाही. चेंज ऑफ ॲड्रेस कुठेही, समजा माझी गाडी आहे, मी मुंबईत राहतो आणि मला आता इथं राहायचंच नाही, मला कोल्हापूरला राहायचं आहे, सांगलीला राहायचं आहे, तर चेंज ऑफ ॲड्रेस गाडी माझ्या नावचीच असणार आणि मग मी कोल्हापूरला जर तिथं राहत असेल तर मला कोल्हापूरची कागदपत्र देऊन कोल्हापूर RTOला फी भरून तिथं गाडी रजिस्ट्रेशन करावी लागेल आणि तिथं नोंदणी होईल. हा ह्याच्यातला फरक आहे. पण हा सुद्धा एक घोटाळा ह्या ऑनलाईनच्यामुळं झालेला आहे आणि आता ते अधिकाऱ्यांच्या लक्षात येऊ लागलेलं आहे. आणि अधिकाऱ्यांच्यावरती हे जर लपडं बाहेर निघालं <coughs> तर RTO अधिकाऱ्यांचे चौकशीसुद्धा होईल आणि त्या भीतीपोटी RTO <coughs> अधिकारी हात आखडू लागलेले आहेत. आणि हेच खरं दुखणंसुद्धा ह्याच्यातून मोठं आहे आणि कदाचित ह्याचा लफडासुद्धा मोठा बाहेर पडू शकेल, पडेल. हे प्रकरण आता आपण धसाला तर लावूच. तर आता प्रत्येकाला वाहन ट्रान्सफरचा फरक कळाला असेल. RTO अधिकाऱ्यांच्यासुद्धा हे आता लक्षात येऊ लागलेलं आहे. हा व्हिडिओ प्रत्येकानं एकमेकाला शेअर करा की जेणेकरून आपणाला काय गोष्टीचा फरक कळाला पाहिजे कायद्याचा, तर तुम्हाला ते काम चांगल्या पद्धतीने. गुरु काय बी बोलतात हो, गुरु काय बोलतात, ऑनलाईन नव्हतं, ऑनलाईन नव्हतं, गुरु काय वाटेल ते बोलतात. कारण ते कसं RTO अधिकारी आणि यांची साखळी आहे, मग ते गुरुकडं लोकं जातात, गुरु पैसे घेतो, त्यातल्या RTOवाल्यांना बी देतो, सगळेच खाऊन पिऊन रिकामे होतात आणि काम मात्र उलटं होत असतं. आणि त्या ह्या TOची सुद्धा आता चौकशी होईल. आम्ही तसं पहिलंच पत्र दिलेलं आहे की ह्या TOच्या प्रकरणाची चौकशी करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.